Manoj Jarange पाटलांची प्रकृती अतिशय नाजूक, पाणीही घोटेना, महंतांनी आग्रहाने पाणी पाजलं. आमरण उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अतिशय नाजूक असल्याची चिंताजनक बाब आहे. जरांगे पाटलांच्या उपोषणाचा सहावा दिवस असल्याने त्यांना खूप अशक्तपणा आलेला आहे. अशक्तपणामुळे जरांगे पाटलांना भोवळ आली. अन्न पाण्याच्या त्याग आणि औषधोपचारालाही मनाई करणाऱ्या मनोज जरांगे यांना अशक्तपणामुळे ग्लानी आली. त्यानंतर महंतांनी आग्रहाने जरांगेंनी पाणी पाजलं. पण जरांगेंची प्रकृती चिंताजनक असून त्यांना पाणीही घोटवत नाही, त्यामुळे कार्यकर्ते चिंतेत आहेत. जरांगेंच्या आंदोलनस्थळी मोठी गर्दी जमलेली आहे. जरांगे पाटील यांना पाणी घेण्याचा आग्रह आंदोलकांकडून करण्यात येत आहे. पाणी घ्या म्हणत घोषणाबाजी सुरू आहे. नारायणगडचे महंत शिवाजी महाराज जरांगे यांच्या उपोषणस्थळी दाखल झालेले आहेत. तब्येत खालावली असल्याने आज मनोज जरांगे यांना पाणी पिण्यासाठी जोरदार आग्रह होत आहे. त्यांना अशक्तपणामुळे ग्लानी आलेली आहे. यावेळी सहकारी आणि नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांनी आग्रह करत जरांगेंना पाणी पाजलं. मनोज जरांगे यांनी एक ग्लास पाणी घेतलं. आंदोलक, सहकारी मित्र आणि महंत शिवाजी महाराज यांच्या आग्रहानंतर त्यांनी पाणी घेतलं. Bureau report, SBN Marathi, Jalna.